शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या उमेदवार संगीता पाटील डक यांच्या घरासमोर हुल्लडबाजी केल्याने आमदार बालाजी कल्याणकर यांच्या मुलासह भावावर गुन्हा दाखल करण्यात आल्याची मोठी बातमी हाती येत आहे. काल परवाच नांदेडमध्ये ठाकरे गटाच्या उमेदवार संगीता पाटील डक यांच्या घरासमोर जाऊन बालाजी कल्याणकर यांच्या कार्यकर्त्यांनी हुल्लडबाजी केली. या प्रकरणी आता त्यांच्यावर चक्क गुन्हा दाखल करण्यात आलाय. आमदार बालाजी कल्याणकर यांच्या मुलासह भाऊ आणि इतरांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. मतमोजणीच्या दिवशी सायंकाळी ठाकरे गटाच्या उमेदवार संगीता पाटील डक यांच्या घरासमोर जाऊन हुल्लडबाजी करण्यात आली होती. कल्याणकर यांच्या कार्यकर्त्यांनी डक यांच्या घरासमोर जात त्यांच्या कारवर फटाके फोडले होते. फटाक्यांमुळे जीपला आग लागली होती. दरम्यान यानंतर हातात पिस्टल आणि तलवार घेऊन घर पेटून दिल्याच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी महत्त्वाची माहिती म्हणजे बालाजी कल्याणकर यांचे पुत्र सुहास कल्याणकर, भाऊ एकनाथ कल्याणकर आणि इतर 15 ते 20 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. दंगा भडकवणे, शस्त्र प्रदर्शन, जीव मारण्याची धमकी देणे, जमावबंदीचे उल्लंघन करणे यासह इतर कलमान्वये यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला मोठ्या पराभवाला सामोरे जावे लागले आहे. महायुतीने निवडणुकीत एक हाती विजय मिळवला आहे. महाराष्ट्राप्रमाणेच नांदेड जिल्ह्यातही महाविकास आघाडीला पराभवाचा सामना करावा लागला आहे. महायुतीने नांदेड जिल्ह्यात सर्वच्या सर्व जागांवर विजय मिळवला आहे. नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघात शिंदेच्या शिवसेनेकडून बालाजी कल्याणकर तर ठाकरे गटाकडून संगीता पाटील डक यांना उमेदवारी देण्यात आली होती. या निवडणुकीत बालाजी कल्याणकर यांनी निसटता विजय मिळवलाय. नांदेड जिल्ह्यात मात्र काँग्रेसचा चांगलाच सुपडा साफ झालाय. 6 महिनेपूर्वी झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत काँग्रेसने दणदणीत विजय मिळवला होता. मात्र विधानसभेमध्ये काँग्रेसची चांगलीच वाताहत झाली आहे. नांदेड जिल्ह्यात काँग्रेस म्हणजे अशोक चव्हाण आणि अशोक चव्हाण म्हणजेच काँग्रेस हे समीकरण जुळलेलं होतं. मात्र अशोक चव्हाण यांनी काँग्रेस सोडल्यानंतर आता अशोक चव्हाण म्हणजेच भाजप आणि भाजप म्हणजेच अशोक चव्हाण अशी म्हणायची वेळ आल्याचे चित्र सध्या दिसत आहे. लोकसभेच्या निवडणुकीत जरांगे फॅक्टर मराठवाड्यात पाहायला मिळाला होता. जरांगे फॅक्टरमुळे मराठवाड्यात महायुतीला चांगलाच फटका बसला होता. मात्र विधानसभा निवडणुकीत जरांगे फॅक्टर चालला की नाही हे मात्र संशोधनाचा विषय आज ठरलेला आहे. आपण हा व्हिडिओ कुठून पाहताय? एका महिलेच्या घरासमोर जाऊन हुलडबाजी करणे हे योग्य आहे का? नेमकं आपल्याला काय वाटतं आपण कमेंट करून नक्की कळवा आणि पाहत राहा Rajmudra News Live. धन्यवाद.
मनोरंजनाचं प्रबोधन, करमणुकीचं उद्बोधन, बातमी अचूक, माहिती बिनचूक. पाहत रहा Rajmudra News Live.